बाई आजकालच्या लग्नांचं पण कसं अवघडच झालंय नाही का?
हो बाई.
माझ्या बहिणीचंच घ्या ना, आज सहा महिने झाले डिवोर्स होऊन,
लग्न कधी झालं होतं?
दीड वर्ष झालं होतं.
अगो बाई, दीड वर्षामध्ये डिवोर्स पण झाला.
मग काय, वागवतच नव्हता मेला नीट तिला. आणि आता अशी हिरमसून बसते घरी आई बापाची इथं तरी कवर राहील ती. अशी नाराज राहते, काही खात नाही पित नाही, अशी टेन्शन मध्ये बसते.
खरं सांगू का सुरेखे, आत्ताच्या पोरांना आहे ना लग्न म्हणजे नुसता पोरखेळ वाटतो. अगं अगं आता माझा नवराच बघ बरं, एवढा लांब मुंबईला राहतो, सहा महिन्यातून एकदाच येतो, तो आठ एकच दिवस राहतो, तरी पण एकमेकाला समजून घेतो म्हणून बरं आहे. नाही तर आमचं पण तसंच झालं नसतं का? लोकांना कळतच नाही, चोवीस घंटे समोर राहतात तर नुसते भांडणच करता. आता तू तुझ्या बहिणीचं सांगितलं, खरंच लय वाईट वाटलं बघ मला.
काय करते मला काही कळानाच, कवर राहील ती आई बापाच्या घरी.
का ग सुरेखा, एखादं स्थळ बघायचं आणि द्यायचं ना लग्न करून, आता तसं ठेवून कसं जमल सांग बरं.
हा ना सुगंधा, पाहायला काय नाही ग दुसरं, बघणं चालूच आहे आमचं, पण ते पण चांगलं भेटलं पाहिजे ना, नाहीतर मग कसं आहे आगीतून निघायचं आणि फुफुट्यात पडायचं.
कसं आहे सुरेखा, माणूस पहिले कसं निभवितं बघ, पण दुसरं केल्यानंतर जर चांगलं नाही भेटलं तर अख्ख्या आयुष्याची राखरांगोळी होती का नाही. आता हे जालूभाऊचंच बघ, जशी डिलेवरीला गेली त्यांची बायको तशी आलीच नाही, आणि तिला किती वेळेस बोलवायला गेले ते, ती यायचंच नाव नाही घेत बाई.
मग आता तिचं काय म्हणणं, येत नाही काय?
तर काही कळतच नाही बाई, बरं काही सांगत पण नाही, दिवस पण झालेला नाही वाटतं, कारण त्यांच्या तोंडून तसलं काही ऐकलंच नाही मी कधी.
बाई बाई, मग आता हातानेच करून खाता काय ते?
अगो हातानेच काय, कधी एक एक टाइम खातं, एक एक टाइम उपाशी राहतं. आपल्या इथं काही कार्यक्रम असला का, सण बिन असला का जेवायला बोलवा, बिचारा लय चांगलं आहे माहिती का. मी काय म्हणते ऐक ना, तुला काही असं चुकीचं वाटत नसेल तर एक सांगू का, तुला लय चांगलं होईल.
काय म्हणते?
अगं असं पण तुझ्या बहीण नांदायला नाही आहे की नाही, तिच्या नवऱ्याकडं दिवस पण झालेला आहे तिचा, आणि जालूभाऊची बायको काही यायचं नाव घेत नाही.
हा
मग जर जालूभाऊचं आणि तुझ्या बहिणीचं विचारून बघू लग्न लावून दिलं तर.
बाई, पण त्यांनी तयार व्हायला पाहिजे ना. माझ्या बहिणीला मी करीन कसे तयार, पण त्यांनी तयार व्हायला पाहिजे का नाही?
अगं त्यांना विचारायला काय हरकत आहे, आपण कुठं बळजबरी करतोय त्यांना. हा म्हटलं तर ठीक. हे बघ, लग्न जर झालं ना तुझ्या डोळ्यासमोर गावात पोरगी राहील, बहीण राहील तुझी, आहे की नाही, आणि शामरावला पण जाल्याची मदत होऊन जाईल.
हा बाई, ती गोष्ट खरीच आहे म्हणा.
पण तुला सांगू का, जाला भाऊ म्हणजे एकदम चांगला माणूस आहे. आपण लय जीव लावायचा तो त्याच्या पहिल्या बायकोला, आणि हिला का बरं लावणार नाही? आता पहिली निघून गेली म्हटलं हिला उलट जास्त असं तळ हातासारखं जपीन तो.
एक काम कर ना, तुम्हीच विचारून पहा ना बाई.
तेच करते मी, बघू विचारून तो भाऊ. मला तरी वाटतं जालू भाऊ हा म्हणून म्हणून मला कधी नाही म्हणणार नाही ते.
बरं विचारा मग मला सांगा.
आणि तू पण तुझ्या बहिणीला विचार.
माझ्या बहिणीला मी लगेच फोन लावते थोड्या वेळाने विचारते.
हा किती वेळ आला.
काय वहिनी, आज लय अर्जंट बोली ना मला.
का आता मग माझं काही काम असू शकत नाही का तुमच्याकडं?
असत.
झालं का जेवण बिवण, चहा पाणी?
काय चहा पाणी, आपल्या ते अक्काची इथे चहा पिलोय.
अरे द्या का हो? तुमची बायको काय म्हणते, येते का नाही?
अहो गेलो मग आणायला, तिची इच्छाच नाही हो वहिनी इकडे यायची. सासऱ्याला विचारलं का सासऱ्या म्हणतो बायकोला विचारा, बायकोला विचारलं का बायको ती आईला विचारा, ती उडाउडच करते निसती.
म्हणजे तिला यायचंच नाही का इकडं? आता बरेच चार पाच महिने होत आले ना हो.
अहो चार पाच महिने झाले, मी लय बाहेर गेलो आणायला वहिनी, मला करमत वय नाही. ती उडाउडीच करते, ती नाहीच म्हणती. ती म्हणते थांबा अजून दोन चार महिने. कवर थांबायचं मी?
ती अशी उडाउडीची उत्तर देती, नांदायच्या डोक्यात आहे का नाही तिच्या?
काय का ना वहिनी, काय चाललंय तिचं ते. मी मग जातोय आठ दिवसाला आणायला.
होय झालं भाऊजी, तिचं काही यायचं डोक्यात दिसत नाही तुमच्या बायकोचं.
हं? हं.
मग तुम्हाला दुसरं करायचं काही लग्नाचं आहे का डोक्यामध्ये?
आपल्याला कोण द्यायचंय वयात, हिच्या तिच्या संगच बळच जमिलं होतं असं तसं.
अहो जालू भाऊजी, यश लई पुरी आहेत, पण एवढंच आहे का तिचं पहिलं लग्न झालेलं आहे. चालेल ना तुम्हाला?
असं असतंय का?
अहो काय करता, गावभर वन वन फिरत बसता, तुमची सोय होऊन जाईल.
अहो हाय तयार, पण हुंडा बिंडा काय नको बुवा आपल्याला. हुंडा नाही दि- दिला ना तरी चालेल, थोडाफार नाही दिला तरी चालेल.
ओ बसा शांत, हुंडा बिंडा या वयामध्ये तुम्हाला बायको भेटती ते महत्वाचं म्हणे. हुंडा ठेवला कोणी तुमच्या?
अहो, मग वहिनी कुठे नेमकी पोरगी?
ऐका ना, आपले शामराव आहे ना, तिची मेवणीच आहे.
आपली श्याम्याची मेवणी आयला बरं वहिनी.
हा,
वहिनी
हळू हळू गावातले लोक ऐकतील, काड्या करतील.
आम्ही दोघं साडू साडू बी होतो आणि कधी मध्ये जोडीने जातो आणि येतो आणि काय आणता येईन त्याच्याकून.
मी ना तिला सांगते तसं बघ म्हणून त्यांना विचार.
शंभर टक्के बाग वहिनी लागू मी तयार आहे लगेच. तिला लगेच डिवाय हे देऊ का वकिलाकडून पाठवून देऊ का तिला?
हा ते काय करायचं ते करा, पहिले मला विचारून घेऊ ते हा म्हणता का नाही म्हणता. डायरेक्ट कसं मी त्यांना हे म्हणू?
मग झालं का परत पाच का?
अहो पण तुम्ही तुमच्या तयारीला लागा ना आता, ती यायचं नाही म्हणते मग डिवोर्स घ्यायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? वा जा बघू,
म्हणजे हिला सोडून देतो आणि तिला सोडून देतो, मध्येच बसतो खडे फोडीत.
जाओ करू, तुम्हाला लग्न करायचंय ना, जा तुम्ही.
हा
खरे
बघा मी ब- वकिलाकडे जाईन, जातो लगेच आता. येऊ का?
हा जा. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंगी का बाई, लय अवघड आहे.
ओय, झाल्या काय काय झालं?
अहो, तुला काय माहित झालं का रे? येऊ घ्या.
नाही राव.
माझी बायको येणार आहे आता.
वहिनी येणार आहे काय?
हे वहिनी कशाची, तिला सोडचिठ्ठी देऊन टाकणारी.
मग अयो दिवस
दिवस आपली शामराव नाही का, त्याची मिळून.
हा म्हणजे दुसरं लग्न करणार आहे का तू?
हा बघ आता
अयो भारी हो तुझं. आणि वहिनी सोडून देणार
लगेच देवाय.
हा मस्त मजा बघ आता, लय मजा.
आयला मजा आहे हो.
मी मस्त आता त्याला ड्रेस लाली बिली मस्त तयारी लागतो आता.
लग्न मोठं असेल मग.
आ खायचं कसं डोक्यात हे नाचायचं बघ ना थोडंफार.
लग नाचन पण नाही आपण, ते महत्वाचं आहे ना.
तुझ येऊ का लग्नाला?
हा जाय.
या लग्नाला नक्की यायचं.
हा न- येणार ना भाई, जाऊ का?
चल सगळ्या गावात बी सांग, भेटला ठीक आहे बिग्या तर सांग.
सांगतो सांगतो.
हा
अहो मी विचारलंय त्याला, जालू बी तयार आहे आणि माझी बहीण बी तयार आहे.
तू काय डोके बिके पडली का रे? हा तुला काही कळतं का? अरे त्याच्या आलूचं लग्न झालेलं आहे,
अहो पण आपण सगळं नीट करून घेऊ ना त्याच्याकडनं, दिवस घेऊन मग आपण लग्न लावू, त्याच्याशिवाय नाही लावायचं.
काय नीट करणार आहे आपण? म्हणजे तुझ्या बहिणीसाठी त्याच्या बिचाऱ्या संसाराचा वाटोळं करायचा का? म्हणजे त्याचा घटस्फोट झालेला नाही अजून, तर त्याला घटस्फोट घ्यायला लावायचा आणि त्या बाईने काय करायचं मग? असं करू नको. तू पण एक स्त्री आहे, विचार कर ना. एका एका महिलेने दुसऱ्या महिलेचा विचार केला पाहिजे आयुष्याचा. तुझ्या बहिणीचा मला सांग नांदत नाही म्हणून वाईट वाटतं की नाही तुला? आणि आज आपण काय करायचं तेच करायचं. जाल्याला सोयरी का मोडायला लावायची पहिली, घटस्फोट घ्यायला लावायचं त्या बायको संग, आणि तुझ्या बहिणीत लग्न लावून द्यायचं. हे योग्य वाटतं का तुला? आणि तिने कुठं जायचं मग?
अहो ऐका, ती बाई नांदायलाच येत नाही.
कोण म्हणलं नांदायला येत नाही तुला? ती मस्त नांदायला तयार आहे यायला, माहिती आहे का तुला? पण हा जातोय का? हा यांनी उलट याच्या बायकोची काळजी घ्यायला पाहिजे. मागं तुला माहिती आहे, हा ती पोरगी वारली तर हा अजून गेला नाही भेटायला. अरे काही कर्तव्य पुरुषाचे पण असतात की नाही? मी म्हणत नाही ज्याला वाईट आहे म्हणून, पण त्याने काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. उलट तिला तिला जाऊन भेटला पाहिजे, तिला घेऊन आला पाहिजे नांदायला. तू हे डोक्यातून खूळ काढून टाक. तुला वाटतं ना तुझ्या बहिणीचं चांगला व्हावा, मी पाहिलं ना सोयरीक तिच्यासाठी चांगली. कसं असतं माहिती आहे तुला, कायद्याने सगळं जर आधी झालेलं असेल ना घटस्फोट वगैरे सगळा, तर अडचणी येत नाहीत ना. आपण आपल्या याच्यासाठी सोयीसाठी घटस्फोट घ्यायला लावायचं आणि तिचा वाटोळा करायचं. योग्य वाटतं का तुला? हे बघ, हा डोक्यातून विचार काढून टाक. मी काय हे या स्थळाला साप मान्यता देणार नाही, तुला सांगतो. हा अजिबात नाही.
अहो पण ऐका,
तुला ऐकायचं की नाही तुला? नाही तुला घटस्फोट दे ना मी आता. हा
काय माणूस आहे बाई.
जालू भाऊ, मला नाही वाटत राव तुझं लग्न होईल म्हणून.
हा अय, अरे काय झालंय लग्न होईन म्हणजे? अरे तू का म्हणून असं अडक बोलतो रे मला?
अरे तो आडकाठी घालू राहिला ना तुझ्या लग्नात.
कोण
तू श्याम्या.
असं करू राहिलाय तो?
हा तो म्हणे मेवणी ना तुला द्यायचीच नाही, दुसऱ्या कोणाला तरी चांगल्याला देऊ, पण तुला नकोच म्हणे.
हा मी चांगला नाही दिसत याव घ्या.
अरे चांगला आहे तू, आपण किती स्वप्न पाहिले होते, मी नाचन जेवण बिवण
हा बघतो मी श्यामेकर. चल.
असं करू राहिला बघ भाऊ तू आता.
हा
हम्म ताता येऊ का मग? चला, तुम्ही झाले जेवण? बरं येतो मी बी करून जेवण. हा लय वेळ झाला आज बरं का.
अय श्याम्या, काय केलं रे तिथे?
काय काय केलं कोणी?
काय केलं म्हणजे माझं लग्न चांगलं जुळत होतं, तो मोडून टाकलं ना.
अरे जालू येडाय करू मी कशाला मोल्ड लग्न तुझं?
कशाला मोडलं म्हणजे? चांगली मी तयारी केली ती राव सगळी.
चालू तयारी म्हणजे काय असतं रे? अरे बाबा माझ्या मेवणीचं जे आहे ना घटस्फोट झालेला आहे आणि तो अजून लग्न सुरळीत आहे. तू कुठं घटस्फोट घेतलाय का अजून?
अरे मग मी गेलतो ना वकिलाकडे, ते आणला तर कागदपत्र आणि मी त्यात तयारीत होतो.
जालू अरे असं तुझ्या लक्षात नाही आलं. माझ्या बायकोचं कसं झालं, संमनमताने झालं दोन्ही बी. तसं तुझं नाही आहे बाळा, तुझ्या बायकोला नांदायचं आहे, बरोबर आहे की नाही? तुझ्या एकट्याने घटस्फोट होत नसतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, तिचा घटस्फोट झाला माझं लग्न लावून दे नाही. तुझंही जर रितसर घटस्फोट झाला असताना तर तो या संग लावून दिला असतं, पण तसं नाही ना.
तुझी बायको नांदायला येणार आहे आणि तू मला सांग, शेवट हे बघ तिचं झालं गेलं, पण तुझी बायको चांगली आहे बाळा. हां, तू तिला घेऊन ये.
हा.
पहिली बायको ती पहिली बायको असती, दुसरी आणून काय उपयोग आहे सांग बरं? हां, तू मला सांग, दुसरी आणली आणि तिला बी असंच वागलास तू, जीव लावला नाही, हानमार केलीस, तर ती काय करीन, सोडून देईन परत तुला.
नाही.
मग आपण तेच करत बरं का आयुष्यभर, पहिलं दुसरं तिसरं असं नसतं. पहिली जी आहे ना बाळा, तेच आपलं सोनं आहे, लक्षात ठेव. उलट तिला आण, जप, जीव लाव, तर ती तुला चांगलं सांभाळीन. कळलं का?
हा. चाल.
हा, या भानगडीत पडू नको. चल.
आयला अशी बी माय बायको लय प्रेम करते राव मायावर. चल जालू, काहीतरी कर.